या संस्थेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन आजच्या दिवसाचे यांच्याकडून करण्यात आलेले आहे. जय भीम.
जय भीम.
कशा प्रकारचं नियोजन आपल्याकडून या दिवसासाठी करण्यात आले?
सर्वप्रथम तो माझा परिचय माझा परिचय देणार. माझं नाव Javed Khan. या फेरीवालांमध्ये मला इथे झाले फोर्टी एट अठ्ठेचाळीस वर्ष आणि ह्या आयोजक Satish Thorat व इतर आमचे फेरीवाल्यांच्या तर्फे यांच्यासोबत राहून या आयोजनमध्ये मला वाटते, मला स्वतःला मुंबईचा जन्म आहे, सुशिक्षित आहे, मी भाग्यशाली आहे, मी स्वतःला बोलतो. आणि फेरीवाला आज मी मी इतका भाग्यशाली आहे त्या हिंदुस्थानला, आमच्या भारताला ज्यांनी घटना दिली, राजीव गांधींनी कम्प्युटर आता आणलाय, पण इतका म्हणजे बहात्तर इतका जुना म्हणजे कम्प्युटर आमच्या भारतामध्ये बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या नावाने आलं. त्यांच्यासाठी, त्यांच्या अनुयायांसाठी आम्ही सेवा करतोय, आमचं सौभाग्य. मला तर अल्लाची शपथ शपथ खाऊन बोलतोय, मला तर इतका आनंद वाटतोय ना, ज्याचा काय म्हणजे हिशोबच नाही.
जे भारतातून लाखो अनुयायी येतात त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये याची काळजी या संस्थेमार्फत घेण्यात येते आणि यांच्याकडून आजच्या दिवसासाठी चहा, नाश्ता याची व्यवस्था करण्यात येते आणि अनुयायांची कुठेही गैरसोय होणार नाही हे चांगल्या प्रकारे पाहिलं जातं. आपल्या जनता दरबारच्या बोलण्याबद्दल आपले आभार.